नमस्ते, माझं नाव अनिल काळे, राहणार म्हाळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सुरुवातीला आपण ज्यावेळेस डाळिंब लावलं त्यावेळेस आपण <clears throat> रासायनिक खताचा वारेमाप वापर, वॉटर सोल्युबलचा वारेमाप वापर आपण या ठिकाणी करत होतो. आणि त्यावेळेस म्हणजे सेंद्रिय पद्धतीनं डाळिंब येऊ शकतं आणि ते चांगल्या पद्धतीने येऊ शकतं, साईज, क्वालिटी, कलर ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने येऊ शकतात, यावरती विश्वास नव्हता. परंतु फलटणचे जे निंबाळकर सर आहेत, जे Aney Agroचे मालक आहेत, तर त्यांनी स्वतःच्या प्लॉटवरती त्यांच्या खताचा प्रयोग केलेला, ते बघण्यासाठी आम्हाला बोलवलं आणि एक चांगल्या प्रकारचं डाळिंब, एक टॉपची क्वालिटी आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी ठरवलं की नाही, की आपण पण अशा पद्धतीचं डाळिंब आणायचं आहे, आपल्याही शेतामध्ये असं डाळिंब आलं पाहिजे, असं कलर, अशी शायनिंग, अशी साईज आली पाहिजे. तर त्या ठिकाणी आपण 4 वर्षापासून ही खतं वापरायला चालू केली. काही एक 100 झाडांना, 200 झाडांना किंवा एक थोडंसं अर्धा एकर, 1 एकर एक तुम्ही थोडंसं प्रयोग म्हणून तुम्ही या ठिकाणी वापरा. ते वापरताना पूर्ण क्षमतेने वापरा, पूर्ण त्याला वेळ द्या, त्या सगळ्या सर्व गोष्टी ज्या पद्धतीने सांगितलं जातं त्या सर्व गोष्टी करा. तुम्हाला चांगला रिझल्ट आलेला मला या ठिकाणी दिसेल तुम्हाला. 100% शेतकऱ्यांनी प्रयोग म्हणून वापरा, तुम्ही कायमचा वापर झाला.